अमरावती शहरामध्ये 3 दिवसाआधी 6 कोरोनाबाधित रुग्ण पॉझिटिव्ह आले असताना आज पुन्हा 4 कोरोनाबाधित रुग्ण पॉझिटिव्ह आले असून त्यामध्ये 3 स्वाईन फ्लूचे रुग्ण सुद्धा आढळले आहेत. त्यामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे आता अमरावती शहरात एकूण 10 कोरोनाबाधित रुग्णांवर उपचार सुरू आहेत. नवीन पॉझिटिव्ह आलेल्या रुग्णांचे नमुने हे पुणे येथील प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले आहे. अमरावती शहरात झपाट्याने कोरोना आणि स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. अचानक वातावरणात झालेला बदल आणि पावसाचे दिवस असल्यामुळे साथीचे रोग बळावत आहेत. शहरात घाणीचे साम्राज्य, डासांचा प्रादुर्भाव देखील कोरोना वाढीस कारणीभूत ठरत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.